नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गातील इगतपुरी आमने या 76 किलोमीटर लांबीच्या चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीतील अनेक मंत्री जे आहेत ते उपस्थित होते. 76 किलोमीटरच्या या टप्प्यात एकूण 5 बोगदे तर महामार्गामुळे इगतपुरी ते कसाराचे अंतर अवघ्या 8 मिनिटात गाठता येणार असून समृद्धी महामार्गावरील सर्वाधिक लांबीचा 8 किलोमीटरचा बोगदा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीपासून सुरू होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून या महामार्गाकडे पाहिलं जात आहे. तर हा भारतातील सर्वात लांब महामार्ग असून महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना जोडणारा आणि 2.6 लाख किलोमीटर प्रवासाचे जाळे निर्माण करणारा हा महामार्ग आहे. आज नाशिक इथे नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात भाजप सरकारने केलेल्या विकासाच्या कामांची माहिती देण्यासाठी एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. 15 ऑगस्टला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागेलच असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाशिकमधून महापालिका निवडणुकीची तारीखच सांगितली आहे. तर नेत्यांच्या मागे फिरणाऱ्यांना महापालिका निवडणुकीत तिकीट मिळणार नाही, नेत्यांपुढे चमचेगिरी करू नका असं स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. तर नाशिक महापालिका निवडणुकांसाठी युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर निवडणुका लढवण्याचा नारा महाजन यांनी पक्षाच्या मेळाव्यात दिला आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यासह पक्षाचे नेते अमित ठाकरे यांनी देखील युतीच्या चर्चेवर भाष्य केलंय. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला काही प्रॉब्लेम नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, आम्ही बोलून काही फरक पडणार नाही. दोन भावांनी एकत्र यावे हे त्यांनी ठरवावे. राज ठाकरे यांची इच्छा असेल ती माझी इच्छा, पुढाकार कोणी घ्यावा हे त्यांनी ठरवावं, आम्ही बोलून काही उपयोग नाही असंही अमित ठाकरे यावेळी म्हटलंय.
मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही. मला काही इश्यू नाही, दोन भाऊ एकत्र येणार.
संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाने राज्य सरकारच्या विरोधात क्या हुआ तेरा वादा नामक आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तर विधान परिषद शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी जिल्हा कलेक्टर यांना पत्र लिहून सरकारने केलेल्या आश्वासन आणि जबाबदाऱ्यांची आठवण करून दिली आहे. जर सरकारने शेतकरी, लाडकी बहीण आणि सामान्य जनतेला केलेल्या आश्वासनांची पूर्ती केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर ढोल ताशा वाजवून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. भूसंपादनासंदर्भातील अडचणी, स्थानिक नागरिकांचा विरोध आणि ठेकेदारांकडून मिळणारे असहकार्य यामुळे या योजना पूर्ण होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे शासनाने या योजनांना अधिक वेळ देण्याऐवजी थेट त्यांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतलाय.
आजपासून रायगड जिल्ह्यातील 4 महत्त्वपूर्ण राष्ट्रीय तसेच राज्य मार्गावरील जड आणि अवजड वाहतूक बंद राहणार आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ले रायगडावर तारखेप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. तर या शिवराज्याभिषेक सोहळ्याकरिता आजपासून रायगड जिल्ह्यातील 4 महत्त्वाच्या मार्गावर जड आणि अवजड वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे आजपासून उद्या संध्याकाळी 4 पर्यंत जड आणि अवजड वाहनांना बंदी असणार आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला जोडणाऱ्या चंद्रपूर ते मोहर्ली मार्गावर पर्यटक सैराट झाल्याचे वारंवार बघायला मिळत आहे. तर पर्यटन नियमांना न जुमानता रस्त्यावर गाड्या उभ्या करून वाघाला बघण्यासाठी गोंधळ घालत असतात. दिवसरात्र होणाऱ्या या त्रासामुळे वनविभाग आता ॲक्शन मोडवर आले. मात्र पर्यटक वनाधिकाऱ्यांशी वादविवाद करताना दिसत आहेत, तर कधी पर्यटक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकारही करतात. अशा पर्यटकांकडून वनविभागाने आतापर्यंत 28 लाख रुपयांचे शुल्क वसूल केले. कल्याण येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महापालिका, MMRDA आणि विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेकडून हंबर्डे अमृत वन या ठिकाणी विविध प्रजातीच्या 3000 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. एक विद्यार्थी एक वृक्ष संकल्पनेच्या माध्यमातून लोकचळवळ सुरू करण्यात येणार आहे. अयोध्येतील राम मंदिरातील राम दरबाराचा अभिषेक अभिजित मुहूर्तावर झालाय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राम दरबाराची पूजा केली. अभिषेकाच्या या कार्यक्रमासाठी पहिल्या मजल्यावर राम दरबार बांधण्यात आलं. त्यात श्रीराम, माता सीता, 3 भाऊ लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न तसेच हनुमानजी यांची मूर्ती आहे. तर काशीचे पुजारी जयप्रकाश त्रिपाठी यांच्यासह 101 पंडितांनी अभिषेक केला. तर सुरतच्या व्यावसायिकाकडून हिरे जडित सोने आणि चांदीचे दागिने दान करत चार्टर्ड विमानाने ते आणले गेले. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहत रहा AWAAZ INDIA MARATHI.